बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या नेर गावातून. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे ग्रामसभा घेण्याचे आवाहन केले होते. त्या अनुषंगाने सकाळी 10 वाजता ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर ग्रामसभा घेण्यात आली. या प्रसंगी शेकडो ग्रामस्थ सहभागी झाले होते. ग्रामस्थांनी समस्यांचा पाढा वाचला. गावाच्या समस्या एवढ्या आहेत की सरपंच व ग्रामसेवक निरुत्तर झाले. या प्रसंगी नेर गावाचे माजी सरपंच शंकरराव खलाने यांनी गावात पाईपलाईनला 50 ठिकाणी लिकेज असून अशुद्ध पाणीपुरवठा होत आहे. तसेच पाण्याच्या टाक्या 4.5 वर्षापासून धुतल्या गेल्या नाहीत. तसेच मुख्य रस्ता खराब झाल्याने ग्रामस्थ ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष झाल्याचे सांगितले. तर निवृत्त ग्रामपंचायत अधिकारी भास्कर सोनवणे यांनी गावात अतिक्रमण, बसस्टँड व इतर समस्यांचा पाढा वाचला. तसेच सूरज खलाने, बापू माळी, मेजर भिला सूर्यवंशी, योगेश गवळी, नामदेव माळी, शरददादा सोनवणे, डॉक्टर मोहन बोडरे, दिनेश जिरे, दीपक खलाने, मुन्नीभाई मोरे यांनी गावातील घरपट्टीसह जन्ममृत्यू दाखला, घर उतारा यासह अनेक समस्या सुटत नसल्याने नाराजी व्यक्त केली. 10 दिवसात समस्या न सुटल्यास नेर गावात मुख्य रस्त्यावरून रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. तसेच गोशाळेसाठी सरकारी गट नंबर 31 मधील जागा देण्याचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. यावेळी सरपंच गायत्री जयस्वाल, ग्रामपंचायत अधिकारी सुवर्णा विस्पुते, गणेश जयस्वाल, गोटू अमृतसागर, सुनील भगत, डॉक्टर सतीश बोडरे, विजय कुंभार, मधुकर माळी, वसंत देशमुख, वसंत सोनवणे यांच्यासह पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खोटी पावती काढली तरी तुम्ही काही बोलायला तयार. मग आता प्रोसिडिंग ऐका, ऐका ना, तुम्ही गुन्हा केला का? गुन्हा दाखल केला गुन्हा. आणि गणू दादा तुम्ही ए, आत्या, हो, आत्या, एक
येणार आहे त्या GR आमचं लक्षच आहे त्या GR वरती, पण सगळ्यांनी ते लक्ष ठेवा. जर आला तर आपापला 8 नंबर लागतो, ज्यानुसार मॅडम लावतीलच. आपण पण आपली पण जबाबदारी ती लावून घ्या. दुसरा एक माझा हे करा ठराव. मागच्या वेळेस एक विषय बारगळला, लोणकडी फाटा चंदन टेकडी तर चिचवार रोड याच्यावर चंदन टेकडीजवळ पूल करण्यात यावा असा एक ठराव करा. त्या सगळ्यांनी आपण पाठपुरावा करूया, तो एक करा. आणि दुसरा आहे कुंभार गल्ली आणि न्हावी गल्लीमध्ये 2 महिन्यापासून आपण खोदून काम पडलेलं आहे. आम्ही काल वसुलीला त्या वर्गणी गोळा करायला गेलो होतो, सगळं गल्लीमध्ये घाण आहे, ते काम त्वरित लवकरात लवकर ते पूर्ण करा. चालू आहे म्हणजे 2 महिने कसं काय चालू आहे? खोदून रस्त्यावर पाणी आहे, असं कसं काय चालू आहे? 2 महिने आम्ही काम केलेलं आहे तिथं. आम्ही
मध्ये झालेला भ्रष्टाचार आणि तुम्ही दिलेली NOC, काम पूर्ण झाल्याचं फिटनेस सर्टिफिकेट कोणी दिलं? तुम्ही. हा सरकारचा पैसा वेस्टेज का करायचा?
मान्य आहे का नाही माझं बोलणं? तुम्ही अगर तो प्रकल्प प्रोजेक्ट तुमच्या स्वाधीन केला त्या कॉन्ट्रॅक्टरने, तेव्हा तुम्ही ओके दिलं, तेव्हा त्याची बिलं निघालेली आहेत. त्या चौकशी मागे बी झाल्या. मला जास्त काही बोलायचं नाही त्या विषयावर, तुमच्याशी मी पर्सनली बोललो होतो. तर त्या गोष्टीचा तुम्ही निर्णय घ्या आणि सरकारी पैसा वेदन करण्यापेक्षा जे काही आहे त्याचं प्रोसिजर कारण एवढा चालू करा तो म्हणजे, आणि त्याचं टेंडरशिप काढा. जर तो ग्रामपंचायतीतर्फे द्यायचा आहे तो, तर त्याची तुम्हाला पैसे खर्च ते त्याचं वाढणारच एस्टिमेट, ते सर्वांनाच माहिती आहे.
जाऊ द्या आता घ्या.
सरपंच मॅडम, 40 ते 50 लिकेज गावामध्ये आहे, त्याच्यामुळे पूर्ण पाणी, दूषित पाणी या पाईपलाईन मध्ये जात आहे.
ओके.
याच्यावर लवकर सोल्युशन काढलं गेलं पाहिजे.
ओके.
हो, 40 ते 50 लिकेजेस आहे मॅडम. तुम्हाला आम्ही 8-10 दिवसाची मुदत देतो, नाही तर आम्ही रिसर्च तक्रार करू सीओ साहेबांकडे. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि पाण्याच्या टाक्यांमध्ये कबूतर, आता ना मुंबईमध्ये डॉक्टर साहेब, कबुतरांमुळे हृदय आपले याचे फुफ्फुसाचे आजार वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळे लोक मरतायत. कबूतर खाणे बंद करतात. कबूतर आपल्या पाण्याच्या टाकीत जातात आणि ते कबूतर इतकं डेंजर आहे, त्याच्यामुळे इतके मोठे आजार होत आहेत, म्हणजे फुफ्फुसाचा कॅन्सर होतोय आणि पूर्ण पाण्यामधून कबुतरांचे हाडकं निघत आहेत, पिसं निघत आहेत.
ज्ञानेश्वर नका पाईपलाईन हो, तुमचे काय मुद्दा बोला ते.
अशा परिस्थितीमध्ये अर्जंटमध्ये त्या टाक्या धुतल्या गेल्या पाहिजे.
ओके.
8 ते 10 दिवसाचा वेळ आहे आपल्याला, त्या टाक्या धुतल्या गेल्या पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, जी फिल्टरची योजना आपण 3.5 कोटी, तुम्ही 5 वर्षापासून तुम्हाला लोकांनी कारभार दिलेला आहे.
ओके.
जलजीवनमध्ये आपल्याकडे मोठा बजेट होता.
ओके.
मग तुम्ही या ज्या गोष्टी होत्या, तुम्ही सांगता की ते पाणी पहिले पाण्याच्या टाकीजवळ म्हणजे रायवटच्या वस्तीजवळ ती टाकी पहिले त्या टाकीत भरलं जाईल, मग इकडे जाईल ना ते पाणी.
नाही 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 नाही.
होती तरतूद, तरतूद कशी होती, तुम्ही इंटरनल पाईपलाईनिंग त्या जलजीवनमध्ये करोडो करोडो रुपये भारत सरकारने प्रत्येक गावाला दिले. प्रत्येक गावाला तुम्ही बदाण्याला जा, तिथं 2 करोड रुपये दिले तुम्ही. म्हणजे असे छोटे छोटे गाव आहेत की त्या गावांमध्ये करोडो रुपये शासनाने जलजीवन मिशन मध्ये डायरेक्ट दिले.
ते दिले एकदम माहिती.
पूर्वी तरी बरं का बाबासाहेब, तुम्हाला माहिती आहे सर, पूर्वी तरी मुख्यमंत्री पेयजल योजना, त्याच्यानंतर इतर पेयजल योजनांमध्ये खूप अशा अडचणी होत्या. पण जलजीवन मिशन असे आहे साहेब की डायरेक्ट काम, हर घर नळ, प्रत्येक घरामध्ये नळ घ्या. प्रत्येक नळ म्हणजे काय, नळ त्याचा त्याचा नाही येणार, पहिले पाईपलाईन येईल मगच नळ होईल ना. मग एवढी तरतूद असताना तुम्ही त्या का जोडल्या गेल्या नाही?
जोडले ना, जोडले.
तुम्ही सांगताय ना की तिकडे जाणार, इकडे जाणार नाही.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.